मुख्यमंत्री शपथविधीसाठी आता उद्धव ठाकरे देखील राहणार हजर. नेमकं झालं काय? उद्धव ठाकरे कशासाठी हजर राहणार? याबद्दल सविस्तर बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले आहे. आता महायुतीच्या सत्ता स्थापनेच्या हालचालींना देखील वेग आला आहे. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा 5 डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडणार आहे. तर या सोहळ्याची सध्या जोरदार तयारी केली जात आहे. देवेंद्र fadanvis हे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. shivsena ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह 19 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनाही शपथविधी सोहळ्याचे निमंत्रण देण्यात आलेले आहे. तर या शपथविधीला अनेकजण येणार असल्यामुळे महायुतीच्या शपथविधी सोहळ्याला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, सुशीलकुमार शिंदे यांना देखील निमंत्रण केले आहे. तसेच 19 राज्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देखील या उपस्थितीत राहणार आहे. तर केंद्र सरकारमधील पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, रामदास आठवले यांच्यासह महत्त्वाचे केंद्रातील 5 मंत्री देखील या सोहळ्याला हजेरी लावणार असल्याचं कळत आहे. त्यामध्ये चंद्रबाबू नायडू जे की मुख्यमंत्री आहे आंध्र प्रदेशचे, नितीन कुमार मुख्यमंत्री बिहारचे, पेमा खांडू मुख्यमंत्री अरुणाचल प्रदेश, हिमंत बिश्व शर्मा मुख्यमंत्री आसाम, विष्णुदेव साय मुख्यमंत्री छत्तीसगड, प्रमोद सावंत मुख्यमंत्री गोवा, भूपेंद्र पटेल मुख्यमंत्री गुजरात, नायब सिंग सैनी मुख्यमंत्री हरियाणा, मोहन यादव मुख्यमंत्री मध्य प्रदेश, कॉनराड संगमा मुख्यमंत्री मेघालय, भजनलाल शर्मा मुख्यमंत्री राजस्थान आणि माणिक साहा मुख्यमंत्री त्रिपुरा व पुष्कर सिंह धामी मुख्यमंत्री झारखंड हे मुख्यमंत्री या शपथविधी सोहळ्याला मुंबईतील वानखेडे स्टेडियम उपस्थित राहणार आहे. तर देशातील संत महंतांनाही निमंत्रण देण्यात आले. त्यात नरेंद्र महाराज नादीन, महादेव शास्त्री भगवानगड, राधानाथ स्वामी महाराज इस्कॉन, गौरांगदास महाराज इस्कॉन, जनार्दन हरिज महाराज, प्रसाद महाराज अंबळनेरकर, महानुभाव संप्रदायाचे विश्वस बाबा आणि मोहन महाराज, जैन मुनी लोकेश यांसह या ठिकाणी अनेक संतांची उपस्थिती, महंतांची उपस्थिती राहील. तर महायुतीच्या शपथविधीत एक है तो सेफ है चा नारा दिसला होता आणि त्याच दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपने एक है तो सेफ है चा नारा दिला होता. आता महायुतीच्या शपथविधीतही एक है तो सेफ है चा नारा दिसणार आहे. महायुतीच्या शपथविधीला सोहळ्यास 10,000 भाजप कार्यकर्ते एक है तो सेफ है अशा आशयाचे मजकूर असलेले टी शर्ट परिधान करणार आहेत. तर यामध्ये महायुतीला विजय मिळवून दिलेल्या नाऱ्याची भाजपकडून पुनरावृत्ती केली जाणार आहे. तसेच शपथविधी काळात marathi संगीतासह विविध सांस्कृतिक तर कार्यक्रमांची देखील आयोजन करण्यात आलेले आहे. तर त्याचबरोबर भाजपचा या ठिकाणी हा मोठा शपथविधी सोहळा मुंबईत पार पडणार आहे वानखेडे स्टेडियमवरती. त्यासाठी विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, खरे ऋणानुबंध या ठिकाणी जपले जाणार आहे. अनेकांना या ठिकाणी आमंत्रण देखील केलेलं आहे. त्यातील बाहेर राज्यातील मुख्यमंत्री असो किंवा संत महंत, परंपरा संस्कृती जपणारे सर्वच धर्मीय या सांस्कृतिक कार्यक्रम घेतल्या जाणार असल्याचं देखील कळत आहे. परंतु सर्व धर्मीय या शपथविधी सोहळ्यासाठी मुंबईतील वानखेडे स्टेडियमवरती हजर होणार आहे. त्यामुळे हा शपथविधी सोहळा मुख्यमंत्री पदाचा हा वेगळा शपथविधी सोहळा आपल्याला बघायला देखील मिळणार आहे. तर या शपथविधी सोहळ्यात एक तो शेफेच्या नाऱ्याचा देखील जल्लोष एकत्रितरित्या केला जाणार असल्याचं देखील कळत आहे. भाजप ज्यावर विजय झाला तो पॉईंट देखील या ठिकाणी मोठ्या जल्लोषात साजरा करणार आहे. अनेकांना या ठिकाणी सन्मानास्पद वागणूक असो किंवा सन्मान दिला जाणार असल्याचं देखील केलं जात आहे. कारण विरोधक देखील या ठिकाणी आमंत्रित केले, त्यामुळे हा शपथविधी सोहळा एक वेगळाच शपथविधी सोहळा आपल्याला बघायला मिळेल.